नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दर्यापूर येथील घाणीवाला उद्योग समूहाचे संचालक आणि अनेक वर्षापासून ज्यांचे कुटुंबीय काँग्रेससोबत एकनिष्ठ होते असे सलीम शेठ घाणीवाला यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश. पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामप्रसाद मुखर्जी यांनी दिलेल्या पथ अंत्योदय, प्राण अंत्योदय आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील विकसनशील महाराष्ट्र करण्यासाठी सलीम सेठ घाणीवाला यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब वानखेडे, सरचिटणीस गोपाल चंदन, श्रीराम नेहर, मनीष कोरपे, गोकुळ भडांगे यांच्या पुढाकारातून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दर्यापूर नगर परिषदेच्या माजी उपाध्यक्षा जुबेदाबाई घाणीवाला यांचे सलीम हे पुत्र असून त्यांचे वडील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जिकरबाई घाणीवाला हे अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ होते. मात्र सलीम घाणीवाला हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विचारांनी प्रेरित होत त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. संगणक अभियंता असलेल्या घाणीवाला हे आगामी काळात उद्योग, शिक्षण, अल्पसंख्याकांचा विकास, मुस्लिम समाजातील मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष प्रयत्न इत्यादी बाबींवर लक्ष देऊन काम करणार आहेत. घाणीवाला यांच्या प्रवेशामुळे दर्यापुरात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. आगामी काळात त्यांच्या नेतृत्वात या भागात अल्पसंख्याकांचे मोठे संघटन भाजपकडून उभं केलं जाणार आहे. सोबतच त्यांना भाजपकडून मोठी जबाबदारी देखील मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, दर्यापूर, AMRAVATI.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र भाई मोदी और माननीय श्री गृह मंत्री अमित शाह और माननीय भारतीय राष्ट्रीय भारतीय भाजपा अध्यक्ष श्री जे पी नड्डा और माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस और माननीय पालकमंत्री व महसूल मंत्री श्री चंद्रशेखर जी बावनकुळे व माननीय राज्यसभा सांसद श्री खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास करून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्याचं उद्दिष्ट म्हणजे जे आज मी आजपर्यंत मी काँग्रेस, आमचा जो समाज आहे, आमचा जो परिवार आहे, जो काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेला आहे, मागील पन्नास वर्षापासून आम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं, पण त्या पक्षात राहून आमच्या समाजाबद्दल, विकासाबद्दल मला काही करता आलं नाही आहे. मी मागील पंचवीस वर्ष वर्षापासून समाजकार्य करत आहो. माझ्या समाजामध्ये चांगली पक पकड आहे. पूर्ण महाराष्ट्र लेवलवर माझ्या समाजामध्ये मोठी माझी पकड आहे. आमचा जो समाज आहे, कच्ची समाज, याचं पूर्ण पॉप्युलेशन महाराष्ट्राचं पाहिलं तर सतरा ते अठरा लाख पॉप्युलेशन आहे व त्या समाजामध्ये माझी पूर्णतः पकड आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात व प्रत्येक गावात माझी पकड आहे. माझ्या मुस्लिम समाजात जे माझी पकड आहे ते प्रत्येक गावोगावी, प्रत्येक जिल्ह्यात पकड आहे, पूर्ण महाराष्ट्रभर पकड आहे. त्या कारणाने मी भाजपमध्ये त्याच्या उन्नतीसाठी प्रवेश करत आहोत. व भाजप हा पक्ष असा मला वाटला की जे आम्ही आम्ही सो विचार करतो की भाजप हा अँटी मुस्लिम आहे, पण मला माझ्या विचारात वाटत नाही की हा अँटी मुस्लिम आहे, विरुद्ध अँटी मुस्लिम आहे. फक्त हा पक्ष मक्ष मुसलमानाशी एकनिष्ठ आहे. प्रत्येक जे स्कीम आणते ते मुसलमानासाठी आणते, हिंदूसाठी आणतात आणि बुद्धासाठी. सर्व धर्म समभाव ही कल्पना भाजप या पक्षामध्ये आहे. ही काँग्रेसवाल्याने केलेला गैरसमज आहे की हा भाजप अँटी काँग्रेस आहे, पण मी त्या त्याला विचारात घेत नाही व माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी, माझ्या समाजाच्या उन्नती माझ्या समाजामध्ये जे आज जे भयंकर शिक्षणाचा प्रश्न आहे, म्हणजे मुस्लिम समाजमध्ये शिक्षण आहे, मुलींचे शिक्षण आहे, बेरोजगारी आहे, गरिबी आहे, याला वरच्या ता लेवलवर आणण्यासाठी व माझ्या विकासाला मोकळं करण्यास, आमच्या समाजाच्या विकासाला विकासमध्ये आणण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.